राखेची टेंडर पद्धत रद्द करावी या मागणीसाठी दाऊदपूर ग्रामस्थ जे आहेत ते उपोषणाला बसलेत. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि या दरम्यान प्रशासनाचे पण अधिकारी माझ्यासोबत आहेत. सर, जी ग्रामस्थांची मागणी, या मागणीकडे कसं पाहताय? जी टेंडर
नाही, टेंडर पद्धत रद्द करता येत नाही, त्याबद्दल हेड ऑफिसच्या आम्हाला सूचना आहेत की ज्या काही नियमित पद्धती आहेत त्यानुसार कारवाई सुरू आहे.
ग्रामस्थ म्हणतात की आम्हाला उप उपोषणाला बसण्याच्या अगोदर आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घेतला, मोठा आम्हाला सामना करावा लागतोय धुळीपासून, त्याच्यानंतर राखेपासून, मात्र आमच्यासाठी काहीतरी कोटा.
नाही, कसं आहे, कंपनी जेव्हा प्रॉफिटमध्ये राहते तेव्हा आम्हाला C C S R fund मिळतो आणि त्या फंडमधून आम्ही त्या गावासाठी विकासाचे कामं करू शकतो. पण जर कंपनी लॉसमध्ये असेल तर ते C S R fund generate होत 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 नाही आणि त्याच्यामुळं आम्ही त्या गावासाठी फंड देऊ शकत नाही. तरीही आम्ही प्रयत्न करत आहे की आम्हाला कोणता फंड मिळेल आणि त्या गावात आम्ही कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध करू शकतो, तसे आमचे प्रयत्न सुरू आहे.
ग्रामस्थ असं पण म्हणतायत की ज्यावेळेस ही राख स्टॉकमध्ये होते त्यावेळेस राखेचे फायदे आम्हाला सांगितले, आता आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट घेतली, टिप्पर घेतलेत, कोणी जे सी बीच्या साहाय्याने जे सी बी अशा बऱ्याच हे जे आहेत ते वस्तू घेतलेले आहेत आणि त्यामुळं आता हप्ते भरणं अचानक ही टेंडर पद्धत काढल्यामुळं
नाही, टेंडर पद्धत आधीपासूनच होती, ती काही आता काढलेली नाही आहे. याच्यामध्ये फक्त कसं आहे, ऐंशी टक्के वाटा हा आपला सर्वांसाठी असतो आणि वीस टक्के वाटा त्या गावांसाठी असतो आसपासच्या. तर त्या आधीपासून तशी पद्धत आहे.
पंच्याहत्तर रुपये पर टना जो जो आहे तो आम्हाला मान्य आहे असं देखील ग्रामस्थ
वीस टक्क्यासाठी आहेच ना तो रेट, पण त्यांची मागणी जास्त आहे ना, त्याच्यामुळंच वाद चालू आहे. पण त्यात तोडगा निघेल, लवकरात लवकर तोडगा निघेल आणि आमच्या ऑफिशियल प्रयत्न चालू आहे आमच्या ऑफिस थ्रू सर्व.
त्याच्यामध्ये खूप प्र प्रामुख्य बाकी इतर कोणकोणत्या मागण्या
तिथे लिहिले आहे त्या मागे बोर्डावर.
त्याच्यावर काही हे होऊ शकतं?
नाही नाही प्रत्येक मागणीवर आम्ही सकारात्मक विचार करणं सुरू आहे आमच्या स्तरावरून.
धन्यवाद. हे होते औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी. मात्र ज्या काही दाऊदपूर ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्याच्यावर सकारात्मक विचार करू असं देखील या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी मात्र म्हणतायत. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर आजपासूनच उपोषणाला सुरुवात झाली आणि औष्णिक विद्युत केंद्राचं पूर्ण प्रशासन जे आहे ते हाय अलर्ट मोडवर आपल्याला आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता उपोषणाला या कसं स्वरूप येईल, ग्रामस्थांच्या नेमकं प्रति दिवसाला वेगवेगळ्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हेच ग्रामस्थ जे आहेत ते या उपोषणादरम्यान एक शिष्टमंडळ जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेणार घेणार असल्याची त्यांनी माहिती जी आहे ती त्यांनी दिली. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर सुरेश धसांचं राखे परळीतल्या अवैध रातू राखेच्या वाहतूक संदर्भात केलेलं त्यांनी वक्तव्य आणि त्यानंतर ही टेंडर पद्धत, त्यामुळं आता कुठंतरी रोष जे आहे ते सुरेश धसावर या ग्रामस्थांचा दिसताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता या दरम्यान मंत्री पंकजा मुंडे असतील का आणि त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे असतील त्यांच्या काय नेमकं प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांकडून काय या मागणी संदर्भात पुढील कारवाई नेमकं काय होणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.